आरक्षणासंदर्भात केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांनी वक्तव्य केले. मविआला मराठा आरक्षण टिकवता आलं नाही असं केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांनी म्हटलंय. मोहोळांनी मविआला टोला लगावलाय. साताऱ्यात आठच्या आठ उमेदवार निवडून येतील असं सुद्धा मोहोळांनी म्हटलंय.
जे काही जरांगे पाटील राज्यात मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करतायत त्याच्यात कुठं चुकीचं काही नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पहिल्यांदा, इथून मागे काय मुख्यमंत्री राज्यात नव्हते का, ते मराठा नव्हते का, तिथं काही मागणी नव्हती का, पण पहिल्यांदा आरक्षण देण्याची भूमिका किंवा काम देवेंद्रजींच्या सरकारने केलं. ते हायकोर्टात टिकवलं सुद्धा, सुप्रीम कोर्टात सुद्धा ते सरकार असेपर्यंत ते टिकलं. मात्र नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, आरक्षण टिकू शकलं नाही. आता हा महायुतीचा बालेकिल्ला झालाय, तुम्ही लक्षात घ्या.
मार्गदर्शन कराल जी.
आता आजही जर सातारा जिल्ह्यातले पाहिले तर आठ पैकी सहा ह्या महायुतीच्या आज आमचे आमदार आहेत, दोन आहेत ते आता तुम्हाला शंभर टक्के स्ट्राईक रेट आम्ही देऊ. या निवडणुकीत तुम्हाला आठच्या आठ निवडून आलेले दिसतील.